तर फायनली आमचं मित्रांनो आई तुळजा भवानीचं दर्शन वगैरे आमचं झालेलं आहे. आता आम्ही निघतोय अक्कलकोट या ठिकाणी. स्वामी समर्थांचं जे तीर्थक्षेत्र आहे त्या ठिकाणी आता आम्ही चाललो आहे. तर इथून काहीतरी I think 67-68 kilometre आहे. तर त्या ठिकाणी आम्ही जाणार आहे आणि तिथून मग कोल्हापूरला जर शक्य झालं तर आम्ही जाऊ. तर फायनली मित्रांनो आम्ही पोचलेलो आहे आणि हे बघा अक्कलकोट बस स्टँड तिकडे पाठीमागे गेलं, थोडं पुढं आलो आम्ही. तर ठीक आहे, काय हरकत नाही. तर फायनली आम्ही या ठिकाणी आता पोचलेलो आहे स्वामी समर्थांच्या देवस्थानी,
समाधीस्थळ.
समाधीस्थळ या ठिकाणी आम्ही चाललेलो आहे. आणि राईट साईडला आम्हाला दाखवलं होतं श्री स्वामी समर्थ मंदिर. तर जे मेन समाधीस्थळ आहे त्या दिशेकडे आम्ही आता निघालेलो आहे. इथे अनेक स्टॉल तुम्हाला बघायला मिळेल, प्रसादाचे किंवा जे पूजेचे ताट असतं ते देखील तुम्हाला इथं बघायला मिळेल. म्हणजे तुम्ही ताट वगैरे घेऊन जाऊ शकता. आणि हे समाधी स्थळ आहे. घ्या ना,
नारळ गिरळ घ्या ना.
एवढं नाही. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो आपण आलेलो आहोत स्वामी समर्थ समाधी या ठिकाणी. आज थोडीफार गर्दी दिसतीये. ओके. तर मित्रांनो श्री स्वामी समर्थ समाधी आपण मंदिरात आलेलो आहे आणि तिथले जे पुजारी आहे तर ते थोडक्यात आपल्याला माहिती देतील. तर नमस्कार पुजारी, आपलं नाव काय आहे?
सुरेश गुरुजी माझं नाव.
ओके. तर आपल्याला थोडक्यात माहिती द्या स्वामींबद्दल, माहिती समाधीबद्दल.
हे अक्कलकोट स्वामी समर्थांचं मुख्य स्थान.
अच्छा.
महाराजांनी 150 वर्षापूर्वी इथे चोळप्पा म्हणून स्वामींचे शिष्य होते, त्यांचं हे घर.
अच्छा.
त्यांच्या घरी 21 वर्ष इथे वास्तव्य करून साक्षात आपली समाधी इथे घेतलेली आहे.
तर चोळप्पांच्या इथे गिरीश महाराज 21 वर्ष जे राहिले, तर त्या काळामध्ये गावातले इतर जे मंदिर आहेत तर सर्व ठिकाणी स्वामी जाऊन बसायचे. त्या काळी सगळ्यात शेवटी महाराजांनी चैत्रवद्य त्रयोदशी 1878 साली जी चोळप्पांच्याच घरी समाधी घेतलेली हे मूळ स्थान
अच्छा, म्हणजे चोळप्पांच्या घरी त्यांनी समाधी घेतली 1878 साली.
78.
ओके.
आणि आता 147 वर्ष समाधीला पूर्ण होतात आता.
अच्छा.
तर शनिवारी स्वामींचा म्हणजे इथे उत्सव आहे पुण्यतिथीचा, म्हणजे महाराजांनी 147 वर्षांनी पूर्ण म्हणजे समाधी घेऊन, आणि आम्ही जे चोळप्पांच्या इथे घरी समाधी, त्या चोळप्पांचे आम्ही वंशज आहोत.
ओके.
आता चौथे वंशज.
अच्छा.
महाराजांनी इथं चोळप्पांना आशीर्वाद दिलेला आहे की सप्तजन्माचे आपल्या इथे ऋणानुबंध आहेत, तर तुझ्या घरी मी इथे तुझ्या 7 पिढ्या वास्तव्य करून राहणार म्हणून महाराजांनी चोळप्पांना आशीर्वाद दिला. ही आपली मूळ परंपरा इथे चालू आहे.
अच्छा.
नमस्कार.
धन्यवाद मा. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपले जे पुजारी आहे मंदिरातले त्यांनी खूप छान पद्धतीने त्यांनी माहिती दिलेली आहे. आणि हे आहे मंदिर आपला स्वामींचं. आणि हे आहे पादुका.
आणि त्याला अभिषेक वगैरे होतात बाबा.
हां.
उद्या त्याला उत्सव आहे, अभिषेक पूजा वगैरे होतात शनिवारी.
अच्छा, उद्या, हां, शनिवारी.
शनिवारी नाव वगैरे जर दिला तर अभिषेक करून त्याचा प्रसाद पोस्टानं तुम्हाला घरी पाठवून देऊ.
ओके. अच्छा.
मूळ स्थानावरती पूजा वगैरे होते आपल्या परिवाराची. मूळ स्थानावरती आपल्या परिवाराची अभिषेक सेवा वगैरे होते.
अच्छा.
<clears throat> नाव पत्ता वगैरे द्यायचा, तो शनिवारी अभिषेक करून त्याचा प्रसाद वगैरे पोस्टाने आपल्याला पाठवून देणार.
हां हां. अच्छा.
ते नाव वगैरे द्यावं लागेल, पत्ता द्यायचा.
आणि कसं काय म्हणजे ते?
551 रुपये त्याची दक्षिणा असते.
551 रुपये.
परिवाराच्या वतीने मग स्वामींना अभिषेक घालून तुमची प्रार्थना वगैरे करून आपल्याला प्रसाद वगैरे पोस्टानं पाठवायला लागेल.
घरी येणार आपल्या ॲड्रेस बिड्रेस द्यायला लागणार.
हां, मग देऊ ना, हे का पोस्टच आहे ना तो.
येऊ का हो?
चालेल.
हा दे.
हे कोण आपले कोण लागतात आपल्याला?
हां, हे वडील आहे माझे, हे आई आणि वडील आहे.
हे वडील आहे.
तुमचं नाव लिहा, पोस्टल ॲड्रेस लिहा.
हां हां. आणि हे वटवृक्ष आहे. आणि हे चोळप्पा महाराजांचा वाडा आहे. आहे वाडा. हे कुत्रा झोपला आहे. आतमध्ये असं काय आहे वाडा बघा. हा चोळप्पा महाराजांचा वाडा आहे या ठिकाणी. आणि इथं राहतात ते, मला वाटतं पुजारी वगैरे राहतात ते. म्हणजे त्यांचे जे वंशज आहे ते या ठिकाणी राहतात ते.
आणि हे श्री चोळप्पांचे घर आहे. तर इथे बघा, या ठिकाणी बघा घर आहे. श्री स्वामी समर्थांचे वापरलेले पादुका खटाव. ओके. आणि हे बघा, हे विहीर आहे, खूप खोल आहे बघा. या ठिकाणी बघा श्री स्वामी समर्थ वापरलेले पादुका खटाव कुठे आहे ते? अच्छा, तर इथं 1857 सालचे पादुका आहे या बाजूला आहे.
वर स्वामींच्या वाहनावर.
अच्छा, ते पूजा विधी चालू आहे मला वाटतं, ऐकायला येते. अच्छा, पादुका इथंच आहे का?
निर्मलभासितशोभितलिङ्गं जन्मज दुःखविनाशकलिङ्गं तत्प्रणमामि सदाशिवलिङ्गं.
चोळप्पा महाराजांची बघा पादुका आहे.
लिंगाष्टकमिदं
तर चोळप्पा महाराजांचे जे पादुका या ठिकाणी आहेत त्या ठिकाणीच इथे आपली माऊली आहे. तर हां हां, चोळप्पा महाराजांचे वंशज आहे ना?
चोळप्पा महाराजांच्या अंशात सुधाकर रामचंद्र पुजारी.
अच्छा, नाव काय आपले?
सुधाकर रामचंद्र पुजारी.
अच्छा, तर
ह्या ज्या पादुका आहेत, स्वामी महाराजांनी चोळप्पा महाराजांना 1857ला पादुका दिलेल्या त्या स्वामींनी.
हां हां अच्छा, ओके.
थोडं जवळ आहे ना.
येत्या 26 तारखेला महाराजांची पुण्यतिथी आहे. पुण्यतिथी महोत्सव प्रित्यर्थ अभिषेक, पूजा, अन्नदान, सेवा करायची इच्छा असेल तर नाव देऊ शकता.
हो, शनिवारी आहे. अच्छा,
काय का मावशी? ओम हरि ओम नमस्ते
थोडं हातात पकडा.
पूजा सहस्र
या
30 रुपयाला आहे.
या ठिकाणी बघा कडा वगैरे आहे, तांब्याचं आहे, पितळाचं आहे.
दोन आहे ना?
हे पायातले जे आहे ना, याला काय म्हणतात हो? अच्छा,
पाय चांगला.
पायातलं अंगठ्यातलं जे आहे ना,
त्याच्यापासून काय त्रास होत नाही ना?
याला उष्णता जास्त आहे.
उष्णतेचं घालायचं म्हणजे हिट येत नाही.
हां,
ते कडं पण घालतात कधी कधी.
अच्छा.
हे घालते.
तर काय काय किंमत काय त्याची? प्राईस 60 रुपये जोडी.
हे घेऊन टाक.
30 रुपये आहे ना?
30 रुपयाला एक आहे, 60 रुपये जोडी आहे.
50ची जोडी नाही का?
हे चांगले.
आणि घोड्याचे नाळ आहे ना हे 350ला आहे. ओके सर, 350ला आहे. आणि इथेच बघा पूजेचे साहित्य वगैरे इथे या ठिकाणी मिळेल. हे साहित्य कितीला आहे? घेतलं आहे मी मगाशी नाही का? किती? 50ला. अच्छा, तर 50ला आहे. बघा ही छोटी इथं बसलेली असते, तर ती इथं पूजेचं साहित्य घेऊन बसलेली असते. बेसन लाडू आणि हे प्रसाद आहे सगळं, आणि हे पूजेचं साहित्य आपलं आहे ना, श्रीफळ आणि फुलं वगैरे. तर हे कसं आहे हे बेसन लाडू 50ला. तर बघा हे 50ला आहे, छोटा बॉक्स आहे, याच्यामध्ये ना 6 असतात. आणि हे मोठे सेम ते 100ला आहे. तर हे 100ला आहे, हां 6 आहे. आणि हे तिळगुळ हे 50ला. अच्छा, तर हे 50ला आहे. आणि छोटंवालं ते
आता लाकडाची येत नाही.
हळूहळू. अच्छा, हे 20ला.
हा
अच्छा, तर बघा हे असं आहे. आणि बाकी ठिकाणी पण तुम्ही जर स्टॉल बघाल तर सेमच किंमत असते.
एक तो दिंडीचं एक फुल केवढ्याला आहे?
<laughs>
तुम्हाला आम्हालाच दिला ना हार.
हा,
हे पेढ घेते का?
चल, बेसन लाडू इथे राहू दे.
बेसन लाडू आहे. ते बेसन लाडू तिकडे घेऊ चला.
तर इथं लाईनीत तुम्हाला ना असे पूजेचे साहित्य इथे ना या ठिकाणी स्टॉल दिसल. नाही घेतले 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 पेढे घेतले.
पेढे नको.
इथं बघा पूर्ण तुम्हाला लाईनीत स्टॉल दिसेल. आता आपण वळूया आपण मूर्तींकडे वळूया आपण. मूर्ती वगैरे कशी काय आहे ते त्याची प्राईस पण तुम्हाला मी सांगतो. या देवस्थानच्या ठिकाणी काय प्राईस असते मूर्त्यांची.
ठीक आहे. मस्त दर. हे घ्या.
तर हे जे खलबता, खलबता कुठल्या बांध याचं आहे? दगडाचं आहे का? कुठल्या दगडाचं आहे या?
मशीन मध्ये बनवलंय सगळं.
कुठल्या?
मशीन मध्ये बनवलंय.
अच्छा, मशीनमध्ये आहे. <clears throat> कुठल्या दगडाचं आहे?
काय मारवल दगडाचं.
मार्बल. अच्छा, हा काय प्राईस आहे? छोटी, सगळ्यात छोटं आहे ते.
400 ती 500.
अच्छा, हे छोटेवाले ते 400ला आहे आणि हे मोठे ते 500ला आहे. अच्छा, तर बघा मित्रांनो, हे छोटेवाले ते 400ला आहे आणि हे 500ला आहे. तर या अच्छा, आणि घेणार असेल तर कमी करून भेटेल ना?
तर स्वामीच्या पाठवून घ्या.
<laughs> तर हे वटवृक्ष जे आहे स्वामींचं, हे आहे 600 पासून तर 1400 पर्यंत आहे, जसं घ्याल तसं. आणि खूप सुंदर असं बघा वटवृक्ष आहे. झाडांमध्ये कोरीव काम केलेलं आहे स्वामींचं. पुन्हा इथे बघा लाईट वगैरे सर्व आहे, म्हणजे लाईटिंग पण आहे त्याला. आणि त्याचबरोबर बाकीचं इथं काय आहे, इथं पुस्तकं तुम्हाला बघायला मिळेल स्वामींचे. हां, श्री स्वामी चारित्र्य सारामृत आहे, हरिपाठ आहे, अक्कलकोट स्वामी गोष्टी आहे लीला, हे सर्व गोष्टी तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळेल स्टॉलवरती. आणि हे काय आहे, हे काय आहे, आसन ना?
आसनाचं आहे ते लोडन ते आसनावरती नसतं का साईडने हात ठेवायला वगैरे.
हां हां हां. तर हे काय काय प्राईज आहे याचे आसन?
इथं सगळं प्राइस सांगते प्रत्येकाची.
इथं हे बघा, हे स्वामींचं आसन आहे. तर काय प्राईज आहे याची?
कुठली? हे 100चं आहे
अच्छा, हे 100चं. आणि दुसरं?
आणि हे 200चं आहे.
अच्छा, हे 200चं आहे का? अच्छा, मग याच्यामध्ये व्हरायटी वेगवेगळे आहे ना, वेगवेगळे व्हरायटी आहे ना याच्यामध्ये.
हा,
हां, तर 100पासून आहे. याची सगळ्यात छोटी किती प्राईज आहे सगळ्यात छोटी जर आपण घेतलं तर?
हे 80 रुपयाचा.
अच्छा, 80 रुपयापासून सुरुवात आहे का? ओके, जसं घ्याल तसं आहे बघा, व्हरायटीवरती डिपेंड आहे.
हो दादा, पाहिजे का दादा?
घेतलंय आपण म्हणलं काहीतरी करावंच लागणार.
आणि इकडे हा नाही ना.
हो, जाड पाहिजे का 4.5 मीटर?
आणि इथं धूपबत्ती वगैरे ते सर्व कापूर वगैरे ते तुम्हाला माहितीच असेल. आणि इथे आपल्या दरवाजावर लावण्यासाठी श्री स्वामी समर्थाचा स्टिकर देखील आहे, नेम प्लेट आहे. ही काय प्राईज आहे याची?
120,
120ला. काय कमी वगैरे काय?
100,
अच्छा, तर लास्ट 100 रुपये ह्याची प्राईज आहे, 120 रुपये. आणि इथे पण बघा डोरला आपण लावतो ना, तर भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, हे घर स्वामींचे आहे, आम्ही स्वामींच्या घरात राहतो, श्री स्वामी समर्थ. त्याची काय प्राईज आहे?
250.
250 रुपये. तर बघा याचे 250 रुपये आहे. तर यात आई कमी जास्त करून देतील तुम्हाला. नक्की या ठिकाणी व्हिजिट करा. काय नाव आहे? नाव काय आहे?
साक्षी.
साक्षी. ओके. तर जे आई आहे ना तुमचं, तुमचंच आहे ना हे?
हा.
अच्छा, तर या मावशी आहेत, तर यांच्याकडं तुम्ही व्हिजिट करू शकता या स्टॉलवरती. तर अजून आपल्याला काय बघायला मिळेल? हे नाव असेल ना? नाव नाही का?
नाही,
<laughs>
समर्थ समर्थ रविवास.
अच्छा, आता या पादुका आहे बघा, या स्वामींच्या पादुका आहे. हे कसे आहे लाकडाचे?
हा, 100 रुपये.
हे सागवानचं आहे.
अच्छा, हे सागवानचं आहे का? अच्छा, काय प्राईज आहे याची?
100 रुपये.
100 रुपये. तर 100 रुपये प्राईज आहे बघा याची मित्रांनो. अच्छा, आणि हे चौरंग वगैरे हे हे कसं आहे?
हां. हे 200 रुपये.
200 रुपये. अच्छा, 250 रुपये.
हे 250 रुपयाचं आहे.
अच्छा, आणि हे अगरबत्तीचं, हे
हे 150 रुपये.
अगरबत्तीचंच आहे ना? 150ला आहे. अच्छा, आणि हे, अच्छा, हे पोथी वगैरे ठेवायचं स्टँड आहे ना, हे कितीला?
250. 250 रुपये.
250 रुपयाला आहे. तर हे बघा 250 रुपयाला आहे. मग 250 रुपयापासून सुरुवातच आहे का? जसं घ्याल तसं.
कमी करून देतो, कमी कमी करून देतो.
अच्छा, कमी करून द्याल ना? ते सुंदर असे बघा छोटे छोटे. हे याची काय प्राईज आहे?
60 रुपये.
60 रुपयापासून आहे. अच्छा, तर 60 रुपयापासून किती मोठा? सगळ्यात मोठा 120. 60 रुपयापासून 120.
याच्यात लाईट नाही म्हणत.
आणि इथं बघा मोठे मोठे आहे ना स्वामींचे फ्रेम वगैरे पण आहे, डिझाईन वगैरे पण मस्त, व्हरायटी वेगवेगळी आहे. मावशी, ते फ्रेम कितीला आहे ते मोठी सगळ्या, ते पाठीमागं एकदम टॉपला आहे बघा ते.
कुठले दादा? स्वामी आणि दत्ताचे.
हां हां, स्वामी आणि दत्त.
ते तुम्हाला बघा दादा 2500, 2500, 2500.
किती? 2500 रुपये. अच्छा, तर 2500ची फ्रेम आहे बघा ती. सगळ्यात छोटी फ्रेम आहे ती कितीपासून आहे?
सगळ्यात छोटावाला तुम्हाला 200 रुपयाला.
200 रुपयापासून सुरुवात आहे, तर 2500पर्यंत म्हणजे कमी जास्त करतील त्याचे.
400 मंदावीला ये ना.
आणि इथे अक्कलकोट समर्थ यात्री निवास आहे, तर तुम्ही येणार असाल तर इथं तुम्ही निवास करू शकता या ठिकाणी. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे पण दिलेला आहे. AC room, hall, सर्व आंघोळीची सोय वगैरे सगळं आहे इथे.
काही नारळ वगैरे दिले का अर्पण करायला? वार नारळ फुलं वगैरे?
आणि ते पापड वगैरे, चिप्स, वेफर्स.
काय झाड हे झाड.
स्वामी आणि दत्त हे नाही का? दत्त स्वामी आणि दत्त.
हे काय दत्त स्वामी.
हे मोठ्या झाडाला येतं,
हां, हे तसं पण ते झाड हे पाहिलं होतं, वटवृक्ष पाहिलं होतं.
पण झाड मोठं होतं.
झाड मोठं होतं काय मग? हे लय मोठा झाला रे.
असं घे ना घरात. स्वामी. हा कितीला?
हे कसलं आहे? हे पंचधातू ना?
हा, हे पंजाब ते पितळ आहे.
अच्छा, हे पंचधातूचे जर घ्याल तर कसं आहे स्वामीचं?
650 रुपये.
750पासून सुरुवात आहे का?
700 रुपये. 700.
650पासून. आणि हे कुठल्या मातीचं आहे?
मार्बल.
मार्बल. अच्छा, मार्बलचं काय मग प्राईस? 250. ओके. गाडीमध्ये वगैरे लावायचं ते देखील आहे, किचन टाईप स्वामींचं आहे. काय प्राईज वा ही? 80 रुपये.
कोणतेही घ्या, 80 आहे का? अच्छा, आणि हे हातातलं 20 रुपये, 30. तर मित्रांनो, शनिवारी श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी आहे. <clears throat> तर इथे बघा हा बोर्ड दिलेला आहे, त्याप्रमाणे सप्ताहाचा कार्यक्रम होणार आहे, बघू शकता. तर मित्रांनो, श्री स्वामी समर्थ जे मेन मूळ समाधी क्षेत्र आहे, आपलं स्थान आहे, त्या ठिकाणी आमचं दर्शन वगैरे आमचं घेऊन झालेलं आहे. तर आता आम्ही निघालो आहे कोल्हापूरला, अंबाबाई ना, कोल्हापूरची,
कोल्हापूरचे
कोल्हापूरची महालक्ष्मी,
महालक्ष्मी अंबाबाई म्हणतात महालक्ष्मी.
महालक्ष्मी.
हा अंबाबाई पण म्हणतात त्याला. तर ते तिथं आता आम्ही निघालो आहोत. तर हा व्हिडिओ आपल्याला दुसऱ्या पार्टमध्ये तुम्हाला बघायला मिळेल, म्हणजे आपण वेगवेगळे असे पार्ट करणार आहे. तर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.